तर मित्रांनो, थोडा पुढे आलो ना, मला हे दोन नंदी बघायला भेटले आणि हा नंदी आहे बिचारा, त्याच्या लंपी आजार झालेला आहे. तर तो लवकरात लवकर बरा हो हीच माझी महादेवांच्या चरणी प्रार्थना आहे आणि तो लवकरच बरा होईल. आणि तसं पण तो आहे एकदम टाटाट उभा आहे, तसं काही टेन्शन नाही. तर दादा, आपल्या या नंदीचं नाव काय?
राजा.
राजा का?
काटेमानिवलीकरांचा राजा.
राजा आहे ना, म्हणून तो अजूनपर्यंत मैदानात आहे. वाघ येतो, वाघार का उभा आहे, आजाराला घाबरत नाही. तर याच नंदीचं नाव काय?
गुरु आहे, काटेमानिवलीकरांचा गुरु.
हा, तर यांची शर्यत जमायची आहे का?
आता जमवतोय शहरात.
हा.
जमल आता थोड्या वेळात.
तर आपल्या राजावरती उपचार काय काय चालू आहेत आता?
उपचार झालेला आहे, तो बरा झालेला आहे, पूर्ण क्लिअर झालेला आहे. 2 वर्ष पहिले झालते त्याला आता एकदम क्लिअर आहे तो.
हा. अरे झाले ना क्लिअर. अरे मैदानात आणला म्हणजे विशेष संपला. आणि तो नक्कीच तुमची साथ अशीच देल. तो लवकर बरा होल, बरा हो का नसो, पण त्याचा जो स्पीड आहे ना तोच राहणार आहे, कारण तो रगील आहे, त्या लगेच समजतं. चल भावा.
होता, बस झाला तेवढा आपल्याला.
हा चल, आहे ना नंदी आपल्या दाराशी आहे, म्हणजे आपण श्रीमंतच आहे. चल भावा.
हा.